कर्जत श्रीराम पुलावर मोठे पडलेले खड्डे हे भरण्याचे काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळे या पुलावर मोठ्या प्रमाणात ट्राफिक जाम झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आपण पाहतो ह्या पुलावर खूप मोठे मोठे खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यांमुळे नेहमीच ट्राफिक या ठिकाणी जाम होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे हे खड्डे भरण्याचे आता काम चालू झालेले आहे, परंतु मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला ट्राफिक झाल्याचे दिसून येते. लांबच्या लांब रांगा या ठिकाणी वाहनांच्या लागलेल्या आहेत आणि आपण पाहिलं तर दहिवलीचा पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपाच्या जवळच लांबच्या लांब रांगा या इथून आपल्याला दिसून येत आहेत. आता हा ट्राफिकचा प्रश्न कर्जतकरांसाठी रोजचा झालेला आहे, एक डोकेदुखी ठरत आहे कर्जतकरांसाठी. घरातून बाहेर पडणारे सर्वच कर्जतकर असतील, या पुलावरून जात असताना त्यांना खूप मानसिक त्रास होतोय. ट्राफिकमुळे अर्धा तास जवळजवळ या ठिकाणी जातो. त्यामुळे हे आता खड्डे भरल्यानंतर हा खऱ्या अर्थाने ट्राफिकचा प्रश्न सुटणार आहे का?
आपलं karjat news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.